चवघ्या आम्ही बानी चार गावच्या चार पेटा, गावच्या चार पेटा, चार गावच्या चार पेटा. सावळा माझा बंधू मध्ये तालुका हाई मोठा, तालुका हाई मोठा, चांदी तालुका हाई मोठा. लोकाला लई लेक बया माझी लयक इला, माझी लयक इला, बया माझी लयक इला. सावळा माझा बंधू पेरू बागला पिकाईला, बागला पिकाईला, पेरू बागला पिकाईला. पिकला रामा फळा देठ हिरवा पार इवा, हिरवा पार इवा, देठ हिरवा पार इवा. बया माझीच बोलाईना माझ्या मनाला गार इवा, मनाला गार इवा, माझ्या मनाला गार इवा. पिकल रामा फळा तसा कबीराची काया, सा कबीराची काया, हाय आता सा कबीराची काया. पित्या दौलत एवढा बोला राधा पोटात माझी माया, पोटात माझी माया, राधा पोटात माझी माया. पिकल रामा फळा देठा सकट झालं मऊ, देख सकट झालं मऊ, देठा सकट झालं मऊ. पित्या दौलत एवढा बोला ग पोटात माझी माया, राधा खुलू कसा दाऊ, राधा खुलू कसा दाऊ.